महाशिवरात्री स्पेशल असे आपले साबुदाणा लाडू इथे झटपट असे तयार झालेले आहेत. अगदी 5च मिनिटात. तुम्ही देखील नक्की ट्राय करा. दरवेळेस साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा येतो ना, मग यावेळेस साबुदाणा लाडू बनवा.
नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्री स्पेशल असे उपवासाचे लाडू बनवतोय. आज आपण साबुदाण्याचे लाडू पाहणार आहोत, तेही अगदी झटपट 5च मिनिटात बनणार आहे. चला तर मग त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. इथे आपण साबुदाणा घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत एक वाटीभर. साबुदाणा मोठे वाटी घेतले आणि शेंगदाणे छोटी वाटी घेतलेली आहे. सर्वप्रथम आपण साबुदाणे छान असे भाजून घ्यायचे. गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे आणि साबुदाणे खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. गॅसचा फ्लेम मोठा ठेवू नका, नाहीतर साबुदाणे काय होतील, ते करपले जातील आणि मग लाडूलाही अशी कडवट टेस्ट येईल. म्हणून साबुदाणे अगदी मंद गॅसवर असे लाल होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. त्याच कढईत आपण आता शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे देखील आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे.
साबुदाणे इथे आपले थंड झालेले आहेत. आता काय करायचंय, ह्यात आपल्याला मिक्सरला ह्याची पावडर करून घ्यायची आहे. इथे आपण साबुदाण्याची फाईन पावडर तयार करून घेतली. इथे चाळून घ्यायची ही गरज नाही वाटत आहे, अगदी पावडर मस्त झालेली आहे. आपण या परातीत काढून घेऊया. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यात आपण शेंगदाणे देखील फिरून घ्यायचे. इथे शेंगदाणे देखील आपण छान खमंग भाजून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर याची सालं काढून घ्या, आपण नाही काढून घेतो, तसेच ते खूप छान चविष्ट लागतात. शेंगदाण्याचा देखील इथे आपण छान असा कूट तयार करून घेतलाय, बघू शकता. आता ह्याच मिश्रणात ते मिक्स करून घ्यायचंय. नंतर पुन्हा हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचंय गुळासोबत. साबुदाण्याचं पीठ आणि शेंगदाण्याचं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. इथे आपण एक वाटीभर एवढं गच्च भरून असं गूळ घेतलेला आहे. एवढंच इनफ होणार आहे गूळ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, कमी जास्त प्रमाणात. आता हे व्यवस्थित असं मोडून घ्यायचंय. मी चिरून घेतलेला आहे गूळ, त्यामुळे जास्त मोडायची गरज नाहीये, फक्त असं मिक्स करून घ्यायचंय. कारण आता हे मिश्रण आपल्याला पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचंय, जेणेकरून हा गूळ व्यवस्थित या पिठामध्ये एकजीव होईल आणि आपल्याला लाडू वळायला इझी पडतील. आता थोडं थोडं करून हे मिश्रण आपण मिक्सरला लावून घ्यायचंय.
आणि मिक्सरच्या भांड्यातच 1 चम्मच भर एवढं मी गाईचं तूप घेतलेलं आहे. आणि आता हे मिश्रण आपण फिरवून घ्यायचंय, छान एकजीव करून घ्यायचंय. बघू शकता इथे आपलं छान असं मिश्रण तयार झालेलं आहे, म्हणजे एकजीव झालेलं आहे. आपण हे परातीत काढून घेऊयात आणि मूठ वळते का बघूयात. मस्त मूठ वळते याचा अर्थ हे आपलं मिश्रण परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता हे उरलेलं मिश्रण आहे ते सुद्धा आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. आता हे उरलेलं मिश्रण आहे ते देखील आपण मिक्सरच्या भांड्यात फिरवून घ्यायचंय आणि सोबत 1 चम्मच भर एवढं तूप देखील घालून घ्यायचंय. पुन्हा एकदा 1 चम्मच भर एवढं तूप घालून घेतोय. आपण सगळं मिश्रण एकत्र करून घेतलं एकजीव. आता इथे 1 चम्मच भर एवढे आपण वेलची पूड घालून घ्यायची. सोबतच त्यात मनुका देखील घालून घ्यायचंय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार दुसरे ड्रायफ्रुट्स देखील घालून घेऊ शकता. आता पुन्हा एकदा हे मिश्रण एकजीव करून घ्यायचंय आणि लगेचच लाडू वळायला घ्यायचे. आज आपण बिना साखरेचे असे साबुदाण्याचे लाडू बनवलेत, गुळाचे बनवलेत, तेही गुळाचा पाक न करता बनवलेत. मला तर ही जगातली सर्वात सोपी पद्धत वाटते साबुदाणा लाडू बनवण्याची. किती सुंदर आणि झटपट असे लाडू तयार होत आहेत. तुम्ही ही पद्धत नक्की ट्राय करा. माझ्या हसबंडचा उपवास असला ना सोमवार गुरुवार की अगदी झटपट बनतात हे लाडू, त्यामुळे मी लगेच टिफिनसाठी हे 5च मिनिटात लाडू बनवते. अगदी झटपट होतात. साबुदाण्याचे लाडू म्हणा किंवा शेंगदाण्याचे लाडू त्यांना खूप जास्त आवडतात. बघू शकता किती सुंदर असा लाडू इथे आपला तयार झालेला आहे. इथे आपले झटपट असे बनणारे साबुदाणा लाडू तयार झालेले आहेत. उपवासासाठी तुम्हीही नक्की ट्राय करा. माझा आजचा हा झटपट बिना पाकाचा असा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल साबुदाण्याच्या लाडूचा तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे ऑल नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.